नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आहे शुक्रवार आणि आज आपल्याला करायच्यात आपले गावदेव आहेत ना, त्या देवांना निवद. निवद म्हणजे ना आपण काय करतो दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये पोळ्यांचा स्वयंपाक आणि क प्रत्येक देवाला निवद. आपण ना काय करतो इतर वर्षभरात आपण नाही त्यांना म्हणजे फक्त घरातल्या देवाला आणि जवळपासच्याच देवाला निवद असतो. तर आज कसं आहे ना, वर्षातून एकदाच सगळीकडं आखाड महिन्यात म्हणजे आषाढ महिन्यात आपण नैवेद्य करून त्यांना सगळीकडे दाखवायला जातो आणि नारळ फोडायचे. तर आपल्या गावात एकूण सगळे पंधरा सोळा देव आहेत. तर त्यांना आपल्याला जायचे निवद दाखवायला, नारळ फोडायला. तर आज पोळ्या आहेत आणि निवद दाखवल्याच्या नंतर सुवासनी पाच जणी सात जणी अशा काय मिळतील त्या घालून आपल्याला त्यांना जेवण करायचं, म्हणजे त्या सवासनी घालायच्या असतात जेवायला. तर चला, आता माझी इथं मेथीची भाजी आहे, ही कोथिंबीर आहे. तर मी आता ताजी ताजी कोथिंबीर घ्यायला आले. मस्त अशी कोथिंबीर नेऊ आपण पोळ्याच्या आमटीला. तर त्याला कोणी साराची आमटी म्हण सार म्हणतं ना. तर बघा केवढी सुंदर कोथिंबीर आहे. तर आपण हे घेणार आहे. आणि कसं आहे ना, सार चांगला झाला तर सगळा स्वयंपाक चांगला असतो. आमचा गणेश वेल किती छान उमललाय, पण ह्याची फुलं काही देवाला ठेवता येत नाही. आणि रांगोळी बिंगोळी जर काढली ना तर त्याच्यावरती अगदी मस्त दिसतात. कधीतरी रांगोळी काढली त्याच्यावरती ना अशी फुलं ठेवून बघा, खूप छान दिसतात. तर चला आता आपण पोळ्या करायला सुरुवात करूया. तर चला आता पोळ्याचं स्वयंपाक म्हटलं की त्याला आमटी कोणी सार म्हणतं, ही चांगली झाली तर संपूर्ण स्वयंपाक चांगला. तर बघा आपण ना चुलीमध्ये कांदे भाजून घेतलेत, हे खोबरं लसूण कढीपत्ता वाटून घातला ना त्याचा अंश उतरतो त्यात आणि आमटी छान लागते. हे अद्रक घेतलं इतकं मोठं भरपूर घेतलं आहे मी. हा तेजपत्ता, कोथिंबीर आणि थोडंसं तांदूळ घेतले आहेत. तर हे बघा अजून हे काय घेतलं आहे, हे हावरी तीळ आहेत, ही खसखस आहे आणि हे धने. तर आता हे आपल्याला सर्व काही भाजून घ्यायचं आहे. तर चला मी आता ना हे सर्व कढईमध्ये चुलीवरती भाजून घेते आणि आजचा स्वयंपाक हा संपूर्ण आपला चुलीवरतीच आहे. तर चला आता मी घेते एक एक करून भाजून. तर पहा आपण वाटण छान तळून घेतलं आहे, काही भाजून घेतलं आहे. हे तेलात न भाजता आपण नुसतं तळले भाजले म्हणजे तळलेलं नसून भाजून घेतलं आहे, कारण ते नंतर आपण तळून घेणार आहे. तर चला आता मी तोपर्यंत पुरण परतून घेते.
तर बघा आपल्याला पुरण परतायचे. तर चला लसूण आपला लाल झालाय, मोहरी टाकली, हे जिरे, तेजपत्ता, कढीपत्ता वगैरे, कढीपत्ता आणि हा आपण मसाला सगळा आपला घरचाच मसाला आहे, बाहेरचा काही नाही आहे यात. आणि वाटण वाटलेलं आपण छान असं तळून घेऊ. हे वाटण थोडंसं मस्त असं शिजवून घेऊ आपण. त्याला चांगलं तेल सुटलं ना की मग पाणी टाकायचं. अजून आपली डाळ आहे पुरणाची ठेवलेली, ती डाळ पण टाकायची, पण जरा वाटण आपण शिजवून घेऊया. पुरण वाट तर आपलं इकडं पुरण वाटायचं काम चाललंय पाट्यावर. तर आम्हाला काय जाळीवरलं पुरण आवडत नाही, आम्ही पाट्यावरचंच वाटितो. बघा आपली आमटी बघा किती छान मस्त अशी उकळली आहे आणि भरपूर गठ्ठपणा पण आलेला आहे तिला, असा दाटपणा. तर पहा आपलं ना आता भात, आमटी, कुरडई, पापडी, भजी सर्व काही करून झाले, गुळवणी. आणि पहा मी निवद करते. तर निवदाचं सांगायचं म्हणजे असं आहे, आमच्याकडचे लोक एका देवाला पाच पाच निवद दाखवतात. मग तुम्ही सांगा एवढ्या पंधरा सोळा देवांना किती निवद लागतील. म्हणून मी ना आता तसं ती प्रथा मोडली, तीन चार वर्ष झालं. मी मोठा निवद करते, छान पुरण भरते अगदी पोळीसारखं, आणि एकच निवद एका देवाला ठेवायचा. कारण देवाला देव हा प्रेमाचा भुकेलेला असतो, भक्तीचा, त्याला फक्त वासच असतो ना ते खातो. आणि प्रत्येक देवापुढं इतका सडा पडलेला असतो, नैवेद्य, नारळ, अरे बापरे खूप दुर्गंधी होती. आणि मग ते कुत्री तिथं हिंडत्यात कडकडाने सगळी. त्याच्यामुळे ना आता मी स्वतः ना आमच्या घरातून सगळे लोक सत्तर ऐंशी नव्वद निवद करतात, पण मी नाही, मी आपली फक्त एक एक निवद दाखवते देवाला. मनाचा भाव महत्त्वाचा असतो नैवेद्यापेक्षा याच्यापेक्षा. तर नैवेद्य सगळे केले, ते भरले. आणि सांगायचं म्हणजे आज काही मी नैवेद्य दाखवायला गेले नाही. तर आमचं छोटंसं ईशा इशिका आहे ना, तिचं जावळ काढायचं. तर आषाढ महिना आहे, आमच्याकडं एक पाहुणी सटवाई आहे, म्हणजे गावची तर आहेच आणि दुसऱ्या गावात पण आहे. तिला आमच्याकडं ना जावळाला बकरं लागतं. तर आता आम्ही सध्या काय केलं, एक बट काढली तिथं जाऊन, आणि आपल्या सटवाईला पण एक बट काढायची होती. मग मी सुनबाईजवळच नैवेद्य भरून दिले त्या दोन्ही देवांचे पण आणि गावातले पण. आणि दोन्ही मुलं घेऊन ते नवरा बायको गेले पाया पडायला आणि नैवेद्य दाखवायला. तर नारळ ते भरपूर होतं. आणि आज माझ्या मुलीसुद्धा येणार होत्या. तर मग त्यांच्याबरोबर ते आले सगळे चौघंजण, ते तिकडून आले देवाला नैवेद्य वगैरे दाखवून. तोपर्यंत मी राहिलेल्या पोळ्या करून घेतल्या. जे काही राहिलं होतं थोडं थोडं काम ते सगळं उरकून ठेवलं आणि त्याच्यानंतर आम्हाला घालायच्या होत्या सवासणी जेवायला. तर आपल्याकडं सात जणी किंवा पाच जणी सवासणी घालतात. तर मुलं शाळेत गेलेले सगळ्या लहान मुली इथल्या त्या येतात संध्याकाळी पाच वाजता आणि शक्यतो दुपारचं कोणी भेटत नाही. इकडं गावच्या ठिकाणी महिला शेतात कामाला जातात, रानावनात, घरी कोणी भेटत नाही. तरी पण मग आता माझ्या दोन मुली आलेल्या आणि इथं शेजारच्या दोघी तिघी असं मिळून कशा तरी आम्ही पाच जणी सवासणी बघितल्या आणि त्या जेवायला घालण्यासाठी बोलवल्या. तर आमच्याकडं अशीच प्रथा आहेत. तुमच्याकडे करतात का दरवर्षी आषाढ महिन्यात ग्राम देव म्हणजे देवाला नैवेद्य? तर आमच्याकडं करतात. आणि यात्रेच्या टायमाला फक्त त्या ज्या गा देवाची यात्रा आहे त्यालाच न नारळ फोडतात, पण बाकी इतर देवांना सगळं आषाढ महिन्यामध्ये असतं. तर बघा मी आता भरपूर पोळ्या केल्या आणि मस्त असं साजूक तूप लावून सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत आपल्या. स्वयंपाक तयार आहे. आणि बघा आता मी सुवासनींसाठी ताटं केलेत आणि छान असं सगळ्या जणींना बसून वाढले जेवायला. पण आमच्या पोरी लाजत असल्यामुळे त्यांनी मला कॅमेरा दाखवून दिला नाही त्यांचा चेहरा. तर चला हरकत नाही. तर चला या सगळेजण पुरणपोळी खायला. मस्त अशी पुरणपोळी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.